201 रुपयाचं पारितोषिक आहे परमेश्वर वायकुळे यांच्याकडून.
आता जा फिरते ती इकडं.
दोन्ही टीम फायदा आहे.
जाग्यावर जा फिरते जाग्यावर.
अरे बुवा.
लय भारी आहे, लय भारी.
पंच आहेत, कृपया पंच सांगत आहेत.
ये री जा फिरते.
आपण खेळाडू नॅशनलचे खेळाडू हा निर्णय अंतिम निर्णय असणार आहे. त्यासाठी आपण कुठल्या प्रकारचा वादविवाद या ठिकाणी घालायचा नाही आहे.
तेव्हा इकडं काहीच करत नाही इकडं.
200 रुपयाचा मानकरी 14 नंबरचा खेळाडू ठरलेला आहे.
ओ बाबा, चांगलं उभं, तिकडे मागं उभं राहा, तुम्ही मागं उभं राहा, मला जाऊ नका.
पहिल्या एंट्री गेले तरी त्याचे बी त्याचे पम्याचे ठेवले ते गेले पहिल्याच एंट्री.
काय चांगलं आहे ना, आहे की नाही?
चार गेले वे, चार गेले.
ते यायला आवरत नाही रे, हिसाबानच खेळते ते.
माहित नाही मग कोण म्हणलं लोक बापू काय आता मी म्हणलो म्हणलो बाबा.
काय करणार? हे कोठले?
असू द्या, कोणी असू द्या.
ते पहा ना, काहीतरी धरायला नाही का इकडे धरा बी इकडे काहीच करू लागत नाही. धरलं धरलं नाही धरलं.
नाही मला एंट्री आहे त्याची, एंट्री भारी आहे त्याची.
चांगले आहेत हो.
एंट्री बाहेर नाही म्हणजे अहो तिथं जागेवर जाबे आली जा इकडं.
गण्या तुम्ही नुसतं काय आपल्या पाळण्याला नुसते हिंडा का ना म्हणतो. हा, उड्या मारा.
नीती आहे रा.
ते गण्या पाहिजे, गण्या किती आहे?
पान नुसतं एंट्री टाकायला हे ते.
एंट्री टाकरा ते
मात्र अतिशय सुंदर असे सुपर टॅकल झालेला आहे. 2 पॉईंट मिळालेले आहे वसुंधरा फाउंडेशन कळमनुरीच्या संघाला.
जोराला निघतं
क्या बात है, क्या बात है.
काय बोलायचं सगळं?
पडला हो मेळ्यामध्ये.
चलतं बरं का.
आणि अतिशय सुंदर असा एक पॉईंट घेऊन गेलेला आहे बालाजी हनुमान उडी मारून. बालाजी पानबुडे याच्यासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. श्री श्री निवर्ती लक्ष्मण काचगुंडे यांच्याकडून आताच्या 14 नंबरच्या खेळाडूची पकड केलेली आहे बालाजीनं. त्यासाठी 200 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे.
क्या बात है, क्या बात है. तो पण आहे वसुंधरा फाउंडेशन या ठिकाणी फॉर्म मध्ये येताना दिसत आहे. दिला का वसुंधराला पॉईंट? वसुंधरा पॉईंट.
हे हुशार आहे 7 नंबरच. लय लय खेळ हुशार आहे खेळात. बस.
ते आहे त्याचं काय शरीर लय भारी नाही, खेळा हुशार आहे.
हो, शरीर भारी नाही, खेळा हुशार आहे. पहा ना.
आहे बारीकच त्याला शरीर दांडगं नाही.
त्याच्यासारखी.
ते कुठं दबलं हो निघलं साठी नाही आई केले इकडले याच्यावर
सेमी फायनलचा सामना या ठिकाणी अतिशय सुंदर असा सामना होत आहे.
पाय बोला शेतीत मोबाईल आहे.
गुणसंख्या आहे सध्या स्थितीला
त्याच्यावरच आहे ती.
5-6, एका गुणाची आघाडी फक्त satamba संघाकडे. क्या बात है, अतिशय सुंदर असं बॅक वसुंधरा फाउंडेशन या ठिकाणी केलेलं आहे.
इन्फिनिक्स आहे ना?
ते 5 पॉईंट नेले होते ते, आता मात्र या ठिकाणी वसुंधरा फाउंडेशन सुद्धा फॉर्म मध्ये येताना. क्या बात है,
यायची कुठे, यायची कुठे?
एका गुणाची फक्त आघाडी आहे. सांगता येत नाही, सेमी फायनलचा फर्स्ट राऊंड आहे हा. प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फिटेल असा हा सामना होणार आहे.
8 नंबर लेख चालेल नाही.
तेच आहे ना तो आधी फुल स्क्रीन करून लागली. असं करणं लागतं ना.
याला धरू शकत
या चालू सामन्यानंतर होणारा सामना मौजा विरुद्ध परभणी.
धरू शकत नाही याला कोणी. इकडं धरण फक्त लंबाडी का.
नाही, पकडीत बसल्यावर धरतच म्हणा, धरल्याशिवाय काही नाही.
धरतो धरल्याशिवाय.
क्या बात है, सामना या ठिकाणी गोल 6-6 गुण. अतिशय सुंदर असं कमबॅक केलेलं आहे वसुंधरा फाउंडेशन संघानं, कारण वसुंधरा फाउंडेशनची नेहमी कबड्डीची नाळ आहे. हिंगोली जिल्ह्याला वेड या वसुंधरा फाउंडेशननं लावलेला आहे. आता नुकत्याच झालेल्या गटस्तरीय, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय स्पर्धा आज वसुंधरा फाउंडेशनने खेळवलेल्या आहेत.
ते एक
अतिशय सुंदर वसुंधरा फाउंडेशन या ठिकाणी बॅट केलेला आहे. 6-6 गुणसंख्या इक्वल, समान गुणावरती दोन्ही संघ. क्या बात है अफसर, 200 रुपयांचा मानकरी ठरलेला अफसर पंजाबरावजी. क्या बात है, क्या बात है. देखो छोटासा मुलगा सुंदर ग्रामीण भागातला dhanora चा आहे तो खेळाडू परमेश्वर वायकुळे यांच्याकडून 200 रुपये आलेले आहेत.
ती खतरा खेळायला बाबा ते.
नाही नाही, पहिलेच पहिलेच.
लई हुशार आहे खेळायला.
ते एकदा उठलं की मग झालं, डबल हानते एखादा.
लंबू.
हो, दोन चार हान, दोन तरी हाणले.
आता आमच्या वसुंधरा फाउंडेशनला सगळे सपोर्ट करणार आहेत. अफसर आतापर्यंत 200 रुपयाचा मानकरी आहे. बालाजी 200 रुपयाचा मानकरी आणि 14 नंबरचा सुद्धा खेळाडू 200 रुपयाचा मानकरी. बघा पारितोषिक किती आहे.
हाणतो आयडिया आला ना.
हानते हानते नाही आणला बाबा. हानते पण हानते दोन नेला दोघाला आणि ते ना एकाला तर नाही.
हाणायला लागलं सोडलो.
बॅक किक मारते ना, डायरेक्ट लावत काम आहे.
हे एवढा हरवळा असून पलीकडे एंट्री टाकाय गेलेलं काय त्याच्यात हे नाही.
पाहिजे.
एकही
दोघं
किती
आनंद झाले.
नाही ते खास.
चान्स गेला सेंटर.
बोनस कोण घेऊन गेलेला आहे.
दोनही.
दोन्ही संघाची गुणसंख्या इक्वल इक्वल 7-7.
बोनस घेतलं म्हणजे एक वाढते का?
हा हा, बोनस वाढते ना,
एक वाढते.
बोल वाटते.
7-7 झाली ना दोघांची.
उभं नाही पाहिजे.
लाईन अंपायर बरोबर उभं राहायचंय आपण. लाईन अंपायर मस्के,
नाही एखाद दोन लाईन.
याने एक दोन घेऊन ये हल्ले दोनचा. हो, याने एक दोन घेऊन ये हल्लेत नुसार.
आता ठोकतेत ना. नाही, आता पॉईंट नाही ते बघ. अरे बॅक किक सोड रे म्हणा तुम्ही समोर खेळ की रे. बोनसच्या नादी लागले ते.
बोलू नका. धम्मदीप
एका पॉईंट ते उठायले ना.
धतुऱ्या उठायला इकडे मोठ्या शेंग. वॉर्मअप करू करू मांड्याला गुठळी आले.
खड्डे पडायले तरी राऊंड मध्ये.
अरे मागाशी.
पाय खुसायले पाय.
अतिशय सुंदर खेळाडू आहे अफसर. दिमागाने एक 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 खेळाडू बाद केलेले आहेत तो satamba संघाचे.
बोनसच घ्यायला नसते.
अरे पॉईंट लाव रे म्हणा तू, त्याला पॉईंट लागतील रे सेंटरला.
ते जुलमा अंगावर येऊ दे आले पाहि ना घाणं नंतर मात्र.
तीन तीन येते.
बाहेर काय पंच निर्णय देतात. घेऊन गेलाय मस्के.
फिरलं ना त्याच्यापासून.
आता दाबीत नेलं तर बाहेर चाललंय ते.
जाऊ लागलं, ठोका बसला होता ना त्याचा बरा.
दबत दबत ना
आता नाही दबत.
तरी हे भारी खेळते, तरी जिंकते तरी
अफसर मात्र अजून आहे, काय बी करू शकते गेमची पलटी अफसर.
ते काय लंबाटी कोण काही धरत नाही काय.
एक ग्रामीण भागातला खेळाडू अफसर संघावरती या ठिकाणी करत आहे आणि या ठिकाणी हाफ टाइम.
हे एंट्री हो.
ते कोण आहे चुना टाकायले?
हे बालाजी किरवले बालाजी
अरे ते त्याने नाही खेळ मग आले.
घेतलं त्यांनी
काय पाहतो बाजी हे मॅच पाहिजे रे, कसं आहे लंबू, कसं आहे लंबू, आ लंबू कसं आहे?
एंट्री मारते वाजे 2007 नंबर घ्या.
बाप्पा रेडर आला रे. आमच्या kalamnuriचा तो बादशापेक्षा बादशाह आहे.
करू नका तुम्ही बी. ओ अरे अरे बाप, दो आ गए दो.
चाळी ती बी.
आता दोन ते कवताळ पण हे 7 नंबर कारण आहे. हे एक तरी आणते,
एक जरासा उजार आहे, नाही तर यायचे यार बाद पाठी लावते ती.
क्या
एक तरी आणते,
किती गेलं
बात है, क्या बात है,
हे एक का दोन आणते बा.
लय बंदात घुसलं होते.
हो
हा.
वापस हो.
कॅच.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. सुपर टॅकल, 2 पॉइंट.
वर
हे दबत नाही आता.
पाय कसं ढकलून दिलं त्या.
असं वाडकू ढकललं असतं तर
मग वाडकू ढकलला असं तर ते बाहेर जाऊ लागलं,
सुंदर अशा शब्दामध्ये टाळी या ठिकाणी बघताना दिसताना दिसत आहे.
लोन पडू लागला.
आणि अफसर तेवढाच, भले जर गेम हारत असेल पण प्रेक्षकांच्या मनावरती राज करणारा अफसर. खुजा बांधाचा छोटासा खेळाडू, परंतु सुंदर असे टेक्निकल पॉइंट या ठिकाणी घेताना दिसत आहे.
बॅक किक मारली ना तेव्हाच सेंटर नाही तर कॉर्नर स्पीड नाही झालं.
गच्चीवर घेते बा.
वसुंधरा फाउंडेशनचे 9 गुण आणि 12 गुण आहेत ते satamba. 3 गुणाची आघाडी फक्त. या खेळाडूला मात्र पकडा लागते एकदा बा. या खेळाडूला पकडलं म्हणजे आपलं वसुंधरा फाउंडेशन मडधड झालं.
ए भांडू नका रे, अड्डल्या नसतं मामला हे होती.
मात्र एक छोटासा पकड, सुपर टॅकल. अफसर, अफसर प्रेक्षकांच्या मनावरती राज्य करणारा माणूस अफसर अतिशय सुंदर असे पॉईंट घेताना दिसत आहे. एक छोट्याशा खेड्यामधला हा खेळाडू आहे dhanora चा, dhanora जहागीरचा अफसर, अतिशय सुंदर असा खेळाडू. शेवटचे काही आणि वैभव,
लागला
वैभव भोंड 10 नंबरचा खेळाडू.
कोणाचं हो कळंबूला kabaddi होती अशी काय दौंडची होती काय सांगा लय हो लय मार लागेल तो एखादा.
आपल्या भाई का
ते मला भारी होती.
हमखास डाय मारली का मी तसं तसं द मारले ते पुढं होतं फोन लागले छाताडा.
हम्म. बंगाळ्यांची दौंडची जर टीम पहिली असते ना गप्पा गप्पा अशी होती की लगेच चांगलं सोडतात पहिलवान.
ये बॅक किक मारते ना कोपऱ्यात तेव्हा जाणार या स्क्रीनवर.
कोणती
ती दौडची होती
खरंच प्रेक्षकांच्या मनावरती राज्य करणारा अफसर, भले सामन्याचा हरजीत होत असेल, प्रत्येक संघ हरू शकते, कोणताही संघ जिंकू शकते, परंतु असे काहीच खेळाडू असतात ते प्रेक्षकांच्या मनावरती राज्य करतात, जसे की अफसर सारखे.
kalamnuri होती kalamnuri.
टाइम घालायचं रे.
सामना सध्या स्थितीला कोणत्याच बाजूला अजून झुकलेला नाही आहे. शेवटचे 5 मिनिट बाकी आहेत. शेवटचे 5 मिनिट कॅप्टननी याची नोंद घ्यायची आहे. शेवटचे 5 मिनिट. satamba 12 आणि kalamnuri 11, 11-12. क्या बात है.
झाले तर खरं.
जोपर्यंत उठत नाही.
याने इथली आणली असती तर एकच नव्हती होऊन.
हम्म.
शेवटचे 4 मिनिट.
ते अप्सऱ्या म्हणे का बाबा, काय म्हणे अफया ते काय ते माग अरे आलते की पुरं आता.
कोणता
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
दाब मारायला पाहिजे ना.
बघा वीर वसंत संघ मौजा इथं मात्र अक्षरची उत्कृष्ट अशी पकड.
हं.
पकड जरी झाली असेल तरी मात्र अतिशय सुंदर असे त्यांनी चढाई केली होती, परंतु सुंदर अशी पकड तेवढी satamba संघाकडून बघावयास मिळते.
टाइम घालते आता बाई तू.
साई स्पोर्ट परभणी विरुद्ध मौजा सेमीफायनलचा दुसरा राऊंड. वैभव सुद्धा एक अतिशय सुंदर खेळाडू आहे, नावाजलेला खेळाडू आहे वैभव.
एखादा दोन दोन एखादा.
आता गरजच नाही त्याच्या. आता लय हिशोबाने 2-3 लीड आहे त्याच्याकडे. 2-3 मिनिटं आहे.
विजय बाय याच्या पुढं रे मग झालं.
ते अफसर सारखं नाही की
एरिया
नाही, टाकत हो, हात टाकत नाही, टाकत नाही तो.
नाही येऊ टाकत.
2-3 लीड आहे, 2-3 लीड आहे. टाइम कमी राहिलेला आता. स्टेप खेळतात
भेव टाकायले ते.
ते घुसाले ते बघा किती गोष्ट माया
ती घेते ते हात टाकला का ते टाकतच नाही ते.
गेल नाही पा.
टाइम घाल, टाइम
आता टाकत नाही, टाइम कमी राहिला ना.
टाइम घालतो,
लीड आहे तुमच्याकडे, हात टाकते, हात टाकायची गरज काही नाही.
टाइम घालतो तो टाइम आहे.
ते आता स्टेप घेतात, ते स्टेप खेळतात, ते त्याला गरज आहे आता.
टाइमपास करते, टाइमपास करते, ही टाइमपास करते. अफसर असतं तर नेत होते थांबत होते.
यानंतर होणारा सामना मौजा विरुद्ध परभणी.
आता उठतच नाही ते पटकन.
द्वितीय पुकार आहे आपल्याला मौजा आणि परभणीसाठी.
ज्याला गरज ते गोष्टी करते.
कळमनुरीवाल्याला गरज आहे ना आता.
पण याने दोन मग भरले ना ते वाटतं.
एक बोनस त्या दोन्हीकडे एक एक.
बोनस.
निश्चितच जर चौडा सुटला असता तर 2 गुण घेऊन गेला असता. 2 मध्ये टच बंद केली. पहा वसुंधरा फाउंडेशनचा संघ काय साधा नाही.
अरे हात कसा करायचा?
विठ्ठल,
जिंकले.
शेवटचा 1 मिनिट.
आता नाही एकत्रच नाही
जिंकले ना आता हे.
झाले, जिंकले. खेळ संपला की.
काय सांगताय रे, दोन चार गेले.
तीन जर घेऊन गेलो तर अवघड आहे ना.
हो.
तीन घेऊन गेलो तर अवघड आहे.
अवघड आहे.
साखळी घेतली.